हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आपण येथे जमलो आहोत एका खास खेळाच्या कार्यक्रमासाठी, ज्याचं नाव आहे खेळ गाण्यांचा. तर आज इथे रंगणार आहे गाण्यांची सुरेल मैफिल. तर मी प्रज्ञा तुम्हा सर्वांचं स्वागत करते खेळ गाण्याचा या कार्यक्रमात. तर हा खेळ खेळण्यासाठी आपण वेगवेगळ्या स्पर्धकांना आमंत्रित केलेले आहे. तर पहिल्यांदा बोलूयात फेमस सेलिब्रिटी मिस कनिष्का यांना.
मेरा नाम चिंग चिंग चू, चिंग चिंग चू, बाबा चिंग चिंग चू.
टाळ्या द्या.
डॉक्टर चांदनी मैं तू, hello mister how do you do.
हा.
मेरा नाम चिंग चिंग चू, चिंग चिंग चू, बाबा चिंग चिंग चू.
टाळ्या थांबू नका, टाळ्या थांबू नका.
डॉक्टर चांदनी मैं तू, hello mister how do you do.
माढ्याची celebrity.
Baba Baba Baba.
Hi, I am Kanu Kanu कन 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 कानू. बस, जास्त करू नका, नाहीतर राडा होईल. जावा, आपल्या जागेवर स्थानापन्न व्हा. तर पुढच्या स्पर्धकाला बोलूयात. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सर्वांचे लाडके नेते प्रशांत लुबडे यांचं.
हे मला भरलं तुझं बार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय.
टाळ्या.
जवा बघतीस तू माझ्याकड, ए जवा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. हे जवा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
राम राम मंडळी, राम राम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेते खूप जागृत दिसतात, तर कृपया आपण आपल्या जागेवर जाऊन बसावे. तर वळूया तिसऱ्या स्पर्धकाकडे, जे मनाने खूप मोठे आहेत. तर जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया मोठे गोटे बिझनेसमॅन पुष्कराज मोठे यांचं.
किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए, हो किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए, कोई देख लेना हमें यहाँ कहीं घूम के आए हम. चलो इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए सनम. हो चल.
नमस्कार, नमस्कार.
कृपया आपण आपल्या जागेवर जाऊन बसा. तर वळूया आपल्या शेवटच्या स्पर्धकाकडे, जी सर्वांच्या ओळखीची व सर्वसामान्य अशी गंगूबाई यांचं.
Kumari Gangubai matric pass, Kumari Gangubai matric pass, Kumari Gangu Bai matric pass, Kumari Gangu Bai matric pass.
हे. टाळ्या.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
काय आहे हे? इथं कशाला आणलंय?
अव म्हणलं खेळ खेळत खेळत भाजी निवडून होईल म्हणून आणली या.
राहू द्या, बसा बसा, तुमच्या जागेवर जाऊन बसा. तर आज आपण इथे गाण्यांचा खेळ खेळणार आहोत. तर सर्वजण तयार आहात? हो. तर आपण पहिल्या फेरीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी एक अक्षर देणार आहे, त्या अक्षरावरून तुम्ही गाणं म्हणायचं आहे. ज्यांना गाणं येतं त्यांनी बजर दाबायचं आहे तुमच्या समोर ठेवलेला. कळालं? अहो काय शोधताय तुम्ही?
तुम्हीच म्हणालात ना ते सगळ्यांच्या पुढे बर्गर ठेवला आहे, तेच शोधतोय मी.
अहो बर्गर नाही हो, बजर बजर तुमच्या समोर ठेवलाय तो.
हा हा, असं काय, मला वाटलं.
असू द्या असू द्या, बसा आता.
एक मिनिट, एक मिनिट, जर सगळ्यांनी मिळून बजर दाबला तर कसं कळणार कोणी आधी दाबला?
हो हो, त्यासाठी आपल्याकडे एक खास व्यक्ती आहे, तो म्हणजे आपला कॅमेरामॅन. तर जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपला कॅमेरामॅन सुराज यांचं.
मेरी फोटो तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो पिया, तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो पिया.
जर सर्वांनी मिळून बजर दाबला तर आपले कॅमेरामॅन आपल्याला सांगतील की पहिल्यांदा बजर कोणी दाबला. चला तर मग सुरू करूया पहिल्या फेरीला. तर पहिल्या फेरीतलं पहिलं अक्षर आहे अ. अरे अरे अरे, सर्वांनीच एकदम बजर दाबलेला आहे. तर विचारूयात आपल्या कॅमेरामॅनना, सांगा कोणी आधी बजर दाबला?
हम्म, ह्यांनी दाबला.
तर अ या अक्षरावरून गाणं गायचं आहे, गाणं गा.
वाश कोई प्रेम नहीं, मैं उसकी लिखी कविता, मेरे जैसा कोई नहीं आया जग में और रीता, छू ना सके तन थाक थाक तक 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 कोई मुझे, तन थाक थाक तक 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 छू ना सके अं, कोई मुझे, अं, छू ले तो हाय लग जाए अगन, छू ले तो हाय लग जाए अगन, तन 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 तन, जा जा रे जा, जा रे पवन, जा रे पवन, सन सन सनननन सन सनननन जा जा रे जा रे जा रे जा रे पवन.
आई आईला काय म्हणाला ते कळालं नाही, पण याची तार लय भारी, मला जाम आवडलं.
ओ, जा तिकडे तुमच्या जागेला. तर मिस कनिष्का यांना मिळालेले आहेत दहा गुण. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
धन्यवाद धन्यवाद.
तर पुढचं अक्षर आहे न. अजून एकदा सगळ्यांनी एकदम बजर दाबलेला आहे. तर कॅमेरामॅन सांगा, कोणी पहिल्यांदा बजर दाबला?
यांनी दाबला बजर.
अरे वा, तर तुमच्यावर न आलेला आहे. न वरून गाणं गा.
नंग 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 नंग. काही हे चुकीचं आहे. नंग नंग हे काय गाणं आहे का?
अहो, सुरुवातीचं गिटारचं म्युझिक आहे. नंग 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 नंग.
दुसरं काय तर म्हणा.
काय नाही, माझ्यावर तर जरी आला असतं ना तर मी हेच गाणं म्हणालो असतो.
कसं?
तरंग नंग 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 नंग.
काहीही म्हणतो, गोट्या कुठला.
गोट्या कोणाला म्हणते का? डोक्यावर घरटे घेऊन फिरणारी बाई.
ए सखाराम सोट्या आणि खेळतोय गोट्या आणि मला शिकवतो काय रे मोठ्या.
नीट बोला, पण नाहीतर बाबा संकट खाईल तुला.
अहो तुम्ही भांडू नका हो.
शांत शांत गप्प बसा आणि चला आपल्या आपल्या जागेला. आता शांत बसायचं. तर आता पुढचं अक्षर आहे झ. तर कॅमेरामॅन सांगा, कोणी बजर दाबला पहिल्यांदा?
यांनी बजर दाबला.
तर तुमच्यावर आलेला आहे झ, तर गाणं गा.
झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. आता उदाडीन झालो, गुडघा बाशिंग बांधलं, कुण्या नावाचं मी एशीन टॅटून गोंदल, हात भरून आलो या मग रिकामा झालो या, करून दाढी भारी परमिट मारून आलो या, उडतय भुंगाट पळतय झिंगाट अंगात आलं या, झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट.
बस बस, झालं गाणं. चला चला आपल्या आपल्या जागेला जावा. तर प्रशांत यांना मिळालेले आहेत दहा गुण. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तर आता पुढचं अक्षर आहे स. तर कॅमेरामॅन सांगा, कोणी बजर दाबला आधी?
यांनी बजर दाबला.
तर गंगूबाई यांच्यावर आलेला आहे स. गंगूबाई, गाणं गा.
संसार रे संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार
खोटा कधी म्हणू नये, राऊळाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये.
झालं झालं, गाणं झालं, उठा आता सगळे. बस झाली ऍक्टिंग. आणि काय हो, तुम्ही जेवायला आलात का इथं खेळायला आलात? तुम्ही ह्या नाही खायच्या शो मध्ये जायला पाहिजे होतं. तर आता हा राऊंड संपलेला आहे. सर्वांना समान गुण मिळालेले आहेत. तर पुढील राऊंडमध्ये जो जिंकेल तो जिंकेल ही स्पर्धा. तर या फेरीत मी तुम्हाला काही शब्द देणार आहे. ते शब्द तुमच्या गाण्यात आले पाहिजेत. कळालं सर्वांना?
हो.
जो सर्वात पहिल्यांदा बजर दाबेल त्याला गाणं म्हणता येईल. तर तुमचे शब्द आहेत दुःख, डफली आणि नींद. तर कॅमेरामॅन सांगा, कोणी बजर दाबलेला आहे?
यांनी बजर दाबलेला आहे.
तर तर मिस कनिष्का, तुम्ही गाणे गायला सुरुवात करा.
हो हो, पण मी मध्ये येऊन गायले तर चालेल?
हो हो, या, तुमचीच कमी होती, या.
तेरे लखन ने बड़ा दुख दिया, तेरे लखन ने बड़ा दुख दिया, मुझे नींद न आए, मुझे ख्वाब न आए, डफली वाले डफली बजा, तेरे घुंघरू बुलाए ना, मैं नाचू तू बजा, तेरे बिन मैं क्या, मेरे बिन तू क्या, एक दूसरे बिन हम रे, दोनों की मन से मन के मिलन से, अब तो है हाय हाय हाय.
बस बस बस, झालं, एवढंच बस. तर अशा रीतीने ह्या स्पर्धा जिंकलेल्या आहेत मिस कनिष्का. अतिशय आगळ्या वेगळ्या ह्या मिस कनिष्का यांना आपण सन्मान चिन्ह देऊन यांचा सन्मान करूया. या मॅडम, या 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 या. तर सर्वांनाच मी विनंती करते की सर्वांनीच या. अभिनंदन, अभिनंदन. तर अशा प्रकारे आपला खेळ गाण्यांचा इथे संपत आहे. तर शेवटी सगळ्यांचा एक डान्स परफॉर्म होणार आहे. तर गाणं स्टार्ट करा.
कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.